श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला भगवान गोपाल कृष्णांच्या बाललीलांचं वर्णन सांगत होते. मंडळी, संतांनी या भगवंताच्या अलौकिक बाललीलांचं वर्णन केलं. त्या इतक्या अलौकिक लीला सहज रीतीने संतांनी आपल्या वाङ्मयातनं वर्णन केल्या की भगवंतांनी आईच्या हाताने मार खावा, आनंद वाटावा. भगवंतांनी आपल्या मुखामध्ये आईला विश्वरूप दर्शन करून द्यावं आणि सगळ्या गोकुळामध्ये जाऊन चोरी करावी. कशाची? तर दही दुधाची चोरी. वाकड्या, बोबड्या, पेंध्या, सुदामा सगळ्यांना एकत्र करावं. भगवंतांनी पाहावं, अरे तुम्हाला खायला मिळत नाही का रे? मग असे कसे तुम्ही सगळे पाप्याचे पितर आहेत? त्यांनी पाहिलं कितना काय कलावले, अरे बाबा तू राजाचा मुलगा आहे, तुला दही मिळतं, दूध मिळतं, लोणी मिळतं, आम्हाला काही मिळत नाही रे. कृष्णाने पाहिलं, का तुमच्याकडे दही दूध नाही? त्यांनी पाहिलं कितना खचात बाबा, आमची आई सकाळीच मथुरेला विकायला घेऊन जाती, दही घेऊन जाती, दूध घेऊन जाती, लोणी घेऊन जाती. म्हटलं मग तुम्ही काय खाता? त्यांनी पाहिलं कितना आम्ही फक्त तात पितोले बाबा, तात, फक्त ताक मिळतं. भगवंतानी पाहिलं नाही नाही, असं कसं, आपल्याकडे निर्माण झालेल्या गोष्टी आधी आपल्याला मिळायला पाहिजे. भगवंतानी बघितलं, ए हे बघा तुम्ही माझे मित्र आहेत ना, मग ठरलं आता आपल्याला उद्यापासनं चोरी करायची आहे. चोरी? त्यांनी पाहिलं कितना नाही रे बाबा, अरे बाबा तू राजाचा मुलगा आहे, तू सुटून जाशील, आमची अडचण. त्यांनी पाहिलं नाही, जोपर्यंत तुमचा माझ्यावर विश्वास आहे तोपर्यंत मी तुम्हाला अडचण येऊ देणार नाही, आपल्याला चोरी करायची. आणि मग काय मंडळी, भगवंतानी चोरी करायची म्हणजे काय? आपल्याला सोनं नको, नाणं नको, पैसा नको, अडका नको, आपल्याला आपल्या हक्काचं दही दूध पाहिजे. भगवंतानी आपल्या मित्रांना सांगितलं संध्याकाळी येताना तिखट घेऊन यायचं. ह्यांनी पाहिलं की ना तिखट कशाला, तोंडी लावायला. म्हणलं तू घेऊन तर ये रे. भगवंतानी तिखट आणायला लावलं, सराटे आणायला लावले, काठ्या आणायला लावल्या. सगळेजण संध्याकाळी भगवंताच्या दाराशी जमले. का? आज चोरीचा पहिला दिवस होता. मंडळी, भगवंत चोरी करायला जाणार, सगळे मित्र बरोबर घेऊन जाणार. सगळे मित्र बाहेर जमले, पण यशोदा कुठे झोपतीये? कितनानी पाहिलं, आई आई मला झोप आली ग. तिने पाहिलं, झोप ना बाळा, मी तुला किती वेळ तर तू झोपत नाही म्हणून मी झोपत नाहीये, चल. आणि मग काय मंडळी, भगवंताला शेज घरामध्ये नेलं. रत्नजडीत मंचक, त्याच्यावर मखमली गाद्या गिरद्या, भगवंताला शेजारी घेतलं. यशोदा त्याला थापटतीये. अहो, दिवसभर कामाने दमलेली यशोदा त्याला थापटता थापटता तीच झोपी गेली. त्यांनी हळूच पाहिलं, आई, ए आई, आई, ए आई, आई ग, ए आई. ह्याला लक्षात आलं आई काही जागी होत नाही आहे. त्यांनी हळूच आपल्याला काढून घेतलं आणि तिच्या हाताखाली छोटी उशी सरकवून दिली. आता मखमली उशी ती त्याला थापटत झोपून गेली. भगवान गोपाल कृष्णाची स्वारी बाहेर आली. भगवंतानी पाहिलं, सगळे मित्र बघतायत, कितना किती वेळ दे बाबा, आम्ही किती वेळा पाहत नाही इथं येऊन उभं राहिलो. त्यांनी पाहिलं, चला बाबा, आई झोपत नव्हती, तिला झोपवलं. मंडळी, खरंच संत म्हणतात की अज्ञानाची झोप लागली की भगवंत निष्ठून जातो आणि मग आपण अज्ञानाने नको त्या गोष्टीला आपलं मानतो. यशोदेची अवस्था अशी तर तुमची माझी अवस्था काय होईल? पेंढ्यानी पाहिलं, कृष्णा आज कुणाकडे जायचं? अहो, भगवान ज्यांच्याकडे जातील ते तर भाग्यवानच, पण भगवंतांनी सगळ्यात पहिल्यांदी घरी जायचं ठरवलं. राधा ऐसी भई श्याम की दिवानी, राधा ऐसी भई श्याम की दिवानी के ब्रज की कहानी हो गई. भगवंतांनी सगळ्यात पहिल्यांदा राधेच्या घरी जायचं ठरवलं. काय त्या राधेचं भाग्य. राधा न होती तो वृंदावन भी वृंदावन ना होता. संतांनी वर्णन केलेलं आहे हे मंडळी. राधा न होती तो वृंदावन भी वृंदावन ना होता. कान्हा तो होते बंसी भी होती, बंसी में प्राण न होता. प्रेम की भाषा जानता न कोई, कन्हैया को योगी मानता न कोई. थोड़ा सा माखन खिला के वो ग्वालन कान्हा की पटरानी हो गई.
मंडळी, राधेने भगवंतावर अलौकिक प्रेम केलं, याचं संतांनी वर्णन केलं. संत साहित्यामध्ये राधेला एक विशेष महत्त्व आहे. राधा भगवंताचं नाव घेतल्यावरती जिच्या डोळ्याला सतत धारा लागायच्या ती राधा. भगवंतांनी तिच्याकडे जायचं ठरवलं. राधेच्या घरी ह्यांनी पाहिलं वाकड्यांनी, कितना नको बाबा, तुला माहीत नाही लाधीची थातू खती आहे. त्यांनी पाहिलं तुम्हाला माहिती नाही मी कसं आहे, मला तर माहिती आहे राधेची सासू कशी आहे, कारण माझ्याच फॅक्टरीतला माल आहे. त्याच्यामुळे राधेची सासू कशी आहे तुम्हाला माहिती नाही, मला माहिती आहे, पण मी कसा आहे राधेच्या सासूला माहिती नाही. चला मग काय हो, त्यांना पूर्वनियोजित सगळं शिकवलेलंच होतं. आलेत, हळूच जाऊन कडी काढल्या गेली, खिडक्यादार उघडल्या गेले, शोध घेतायत. दह्या दुधाचा शोध घेतला, मनसोक्त दही दूध खाल्लं, इतकं दही दूध खाल्लं, पोटभर दही दूध खाल्लं. शेवटी आलेले मित्र बघतायत, कितना कितना बस बाबा, आता पोट भरलं रे बाबा, अरे खाऊन खाऊन सांडून झालंय आता, चल आता आपण घरी जाऊ. कृष्णाने पाहिलं, नाही नाही, असं कसं, अजून लोणी सापडलं नाही, जोपर्यंत लोणी सापडत नाही तोपर्यंत प्रवास संपला नाही. मग लोण्याचा शोध घ्यायचा. त्यांनी पाहिलं, बाबा कृष्णा आता लोणी कुठे? यांनी पाहिलं लोणी काही खाली ठेवलेलं असणार आहे का, हातातल्या काठ्या घ्या, शिंकाळ्याचं लोणी शोधायचंय. हातातल्या काठ्यानी अंधारामध्ये शिंकाळं शोधतायत. अंधारामध्ये काठ्या वर केल्या, शिंकाळं शोधत चालले. तेवढ्यात वाकड्याच्या पायाला अंथरूण लागलं, काठीला शिंकाळं लागलं. काठीला शिंकाळं लागल्याबरोबर पायाला अंथरूण लागलं. त्यांनी हळूच खाली वाकून पाहिलं, आपला हात तोंडावरती ठेवला, पळत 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 आला, कितना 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 लोणी थापललं. कृष्णाने पाहिलं, असं ना, चला रे सगळे. त्यांनी पाहिलं, नको रे बाबा कितना, आले तिथे लाधीची थातू झोपलेली आहे. यांनी पाहिलं, अरे मग काय झालं, चला. अहो सगळेजण आले, ती राधेची सासू त्या शिंकाळ्याच्या खाली मधोमध झोपलेली होती. मोठमोठ्याने घोरणं चालू होतं. यांनी पाहिलं, कितना नको बाबा, आई तुला माहिती नाही ही लाधीची थातू फार बदमाते बाबा, कितना चल. कृष्णाने सगळ्यांना बघितलं, एकमेकांच्या खांद्यावर हात टाकले, कडी केल्या गेली. मग काय हो, पहिली कडी केली, दुसरी कडी केली, तिसरी कडी केली आणि वाकड्याला सांगितलं चढ वाकड्यावरती. भगवंतानी अगदी थरावर थर सुंदर अशी रचना केली. त्या शिंकाळ्यातलं लोणी काढायचंय. वाकड्या हळूच चढला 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 चढला, जाऊन त्यांनी शिंकाळ डाव्या हाताने धरलं, उजव्या हाताने आतमध्ये हात घातला, तो त्याला मडक्यामध्ये लोणी लागलं. मंडळी, लोण्याचा स्पर्श झाला आणि क्षणभर मनामध्ये मोह उत्पन्न झाला. वाकड्याने बघितलं, हाताने चापसलं तर 3 गोळे लोण्याचे ठेवलेले होते. मनात विचार करतोय, खाली एवढे 25 जण, आपण वरती एकटे, 3च ते लोण्याचे गोळे, आपल्या वाटेला काय येणार? आता आपण इथे एक गोळा खाऊन घेऊन उरलेले 2 खाली घेऊन जाऊ, असं म्हटलंय. मनामध्ये विचार त्याचा सुरू झाला, एक लोण्याचा गोळा वर खाऊ. अहो हृदयो सुजनार्दन, हा भगवंताला लक्षात आलं याच्या मनात काय विचार आहे. भगवंतानी त्याच्याकडे पाहिलं, डोळ्यांनी कळतात काही काही वाक्य डोळ्यांनी. भगवंतानी याच्याकडे भगवंताकडे वाकड्यांनी पाहिलं. भगवंत बघतायत, वाकड्या लोणी खाली घेऊन ये, सगळे मिळून खाऊ. हा डोळ्यांनी सांगतोय एक गोळा मी खाणार आणि उरलेलं खाली आणणार. भगवंतानी पाहिलं, ऐक बरं. ह्यांनी पाहिलं, नाही बरं, ऐक बरं. ह्यांनी पाहिलं नाही. तेवढ्यात भगवंतानी खाली जमलेल्या आपल्या मित्रांना सांगितलं, ए पळा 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 पळा, आजचा खेळ संपला. आजचा खेळ संपला म्हणल्यावरती अहो भगवंताची आज्ञा झाल्यावर पहिल्या थरावरच्या दुसऱ्या थरावरच्या मुलांनी पटापटा उड्या मारल्या. मारल्याबरोबर याचा हात वरती हा जो लटकला, बरं याला आरडता येईना, तो बघ कितना कितना काही त्याला आवाज देता येईना. अहो आता ते शिंकाळं मडक्याचं वजन सहन करणार होतं, पोरगं त्याला लटकलं, हळूहळू कुच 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 करीत धन कंदिशी शिंकाळं पडलं तोंडावर आणि हा पडला उरावर. हिनी पाहिलं बोक्यानी सत्यानाश केला वाटतं, पोरं तर पळून गेले, झाडाखाली जाऊन उभं राहिले. हिनी तेवढ्या गडबडीत त्याचा पाय धरला आणि पाय धरून समोर बघतीये, डोळ्यावरचं लोणी कसं तरी पुसलं. अरे बोक्यात दिसत नाही, पण हा हिनी पाहिलं कोण आहे रे, कोण आहेस, कोण आहे म्हणल्यावरती दिवा समोर आणला. पाहिलं, अरे वाकड्या, अरे हे धंदे करतो का मेल्या? यांनी पाहिलं, मावती मावती मी नाही बाई, कितनं कितनं, अरे कृष्णाचं नाव सांगतो खोटं, अरे तो कशाला चोरी करायला येणार आहे? यांनी पाहिलं, नाही मावती मी नाही, कितनं. तिने पाहिलं, दिव्याच्या वाती मोठ्या केल्या, सगळ्या घरामध्येच राहाडा झालेला होता. हिने पाहिलं, चल तुला आईकडे घेऊन जाते. ह्याने पाहिलं, नको ना मावशी, थोल ना. हिने पाहिलं, नाही नाही चल तुला घेऊन जाते. घेऊन जाते म्हणतीये, कशाचं हो भगवान. सगळं खरं म्हणजे पूर्व त्याला सगळ्यांना एक प्रशिक्षण देऊनच नेलेलं होतं. ह्यांनी बघितलं, मावशी थोलती का नाही? तिने पाहिलं, मेल्या माझ्या घरी चोरी करून मला दम देतो का? त्यांनी बघितलं, मावशी थोलवल का? तिने पाहिलं सोडत नाही म्हणल्यावर ह्यांनी हळूच आपल्या कमरेला लावलेली तिकटाची पोडी सोडली.
तिखटाची पुडी सोडली, मावशी सोडत नाही म्हणल्यावरती त्यांनी हातातली तिखटाची पुडी तिच्या तोंडावर भिरकावली. भिरकावल्याबरोबर तिच्या दोन्ही डोळ्यात तिखट उडालं, दोन्ही हातांनी डोळे चोळतीये, हात इथून निसटला. त्यांनी दुसऱ्या बाजूला बांधलेले सराटे तिच्या समोर टाकले, ती मागे पळती, दानकन दिशी त्या सराट्याहून पडली. हा पळत पळत झाडाखाली आला. सगळे मित्र हसत होते. वाकड्यानी पाहिलं, कितना तिने मला ऐकले नेलं आत्त. म्हणलं मग चोरून खाशील का लोणी? त्यांनी नाही बाबा, आता याच्यानंतर लोणीच खाणार नाही, तोलून नको थमवून नको, कोणताच नको. मंडळी, संतांनी वर्णन केलं, भगवंतांनी अशा प्रकारे दिव्य लीला केल्या. कान्हा फोडितो दुधाची मडकी. रात्री गोकुळामध्ये चोरी करायची, दिवसा गोकुळातून दही दूध विकायला घेऊन जाणाऱ्या मथुरेमध्ये वाटेवरती जाऊन बसायचं आणि जाणाऱ्या गवळणींच्या मडक्यावरती आपल्या हातात गुलेर घ्यायचा, माठ फोडायचे. कान्हा फोडितो दुधाची मडकी. कुणाची ग कुणाची, ह्याची का त्याची, कान्हा फोडितो दुधाची मडकी. मथुरेच्या वाटे टाकून काटे लपुनी झाडावरी, शिळा घालितो हाका मारितो नजर माझ्यावरी. याच्या धाके पायी चालता घाई आली गिरकी, कान्हा फोडितो दुधाची मडकी. भगवंतानी मथुरेतून दही दूध विकायला जाणाऱ्या गवळणींकडून दही दूध हिसकावून घ्यायचं, मित्रांना खाऊ घालायचं. सगळ्या गवळणी ह्याच्या या लीलांनी आनंदितही व्हायच्या आणि यशोदेला जाऊन म्हणायच्या, यशोदे बाळ तुझा कान्हा कुठवर सोसू धिंगाणा, कुठवर सोसू धिंगाणा, कुठवर सोसू धिंगाणा. राजा, अशा प्रकारे अलौकिक दिव्य लीला, या लीलांचा आनंद सगळे गोकुळवासी घ्यायला लागले. येऊन यशोदेजवळ आपली तक्रार करायला लागले. पण मात्र यशोदेने सगळ्यांकडे बघायचं, ए का गं तुम्ही असं म्हणता, मग कुणीतरी याला पकडून आणून द्या. पकडून कुणी आणू शकत नव्हतं, पण सगळेजण यशोदेकडे तक्रार करायचे. अशा अलौकिक भगवंतांनी कोणकोणत्या दिव्य लीला केल्या उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.